नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC ना तुमच्यासाठी एका ड्रीम पोस्टची वॅकन्सी रिलीज केलेली आहे, drug inspector. ही एक्झाम 2008 मध्ये झाली, त्यानंतर 2016 मध्ये झाली आणि आता पुन्हा एकदा 2025 मध्ये याची वॅकन्सी आलेली आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण इंटेलिजंट टेस्ट या टॉपिकवरती SYLLABUS DECODING करणार आहे. त्यासोबतच मी तुम्हाला इथं काही स्ट्रॅटर्जी सुद्धा एक्सप्लेन करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना कंप्लीट तयारी करायची असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण इथं एक बॅच लॉन्च केलेली आहे. त्या बॅचमध्ये तुम्हाला इथं CBT आणि इंटरव्ह्यूची देखील तयारी करून घेतली जाईल. त्यासोबतच तुम्हाला डाउनलोडेबल नोट्स सुद्धा अवेलेबल असतील, ते तुम्ही प्रिंट आउट करू शकताय. प्रिव्हियस इयर पेपरचं विश्लेषण आपण तिथं बघणार आहे आणि त्यासोबतच अतिसंभाव्य प्रश्नांची तयारी देखील तुमची करून घेतली जाणार आहे, जे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातील. त्यासोबतच तुम्हाला ॲपमध्ये टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहे as per the MPSC pattern. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी PDK Academy app download करा किंवा या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. तर बघा, मागील सेशनमध्ये आपण केमिस्ट्री, त्यानंतर बायोकेमिस्ट्री आणि मायक्रोबायोलॉजी या सिलेबसचं डिकोडिंग केलेलं आहे. आजच्या सेशनमध्ये आपण इंटेलिजंट टेस्ट या सिलेबसचं डिकोडिंग करणार आहे. त्यासोबतच मी तुम्हाला इथं काही स्ट्रॅटर्जी सुद्धा सांगणार आहे. तर तुम्ही जर बघितलं तर इंटेलिजन्स टेस्ट याच्यावरती आपल्याला स्पेसिफिक सिलेबस दिलेला नाहीये, तर मग याचं डिकोडिंग कसं करायचं? 2008 आणि 2016 मध्ये जी एक्झाम झाली होती तर ते एक्झामचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि MPSC जो लेटेस्ट पॅटर्न आहे त्यानुसार कोणत्या टाईपचे आपल्याला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात ते आपण इथं बघणार आहे. तुम्ही जर बघितलं तर हे बघा, आपल्याला एकदा एक PYQ दिसतो. तो PYQ कशावरती विचारलेला आहे? कॅलेंडरवरती विचारलेला आहे. मग आपल्याला इथं कॅलेंडर हा टॉपिक परफेक्ट करावा लागणार आहे. तर मग याच्या ज्या ट्रिक्स आहे, हे क्वेश्चन कसे सोडवायचे हे आपण पुढील सेशनमध्ये डिटेलमध्ये बघणार आहेत. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला पुढचा क्वेश्चन दिसतोय. पुढचा क्वेश्चन काय दिलेला आहे? Find out the missing character. आपल्याला काय करायचं आहे? मिसिंग कॅरेक्टर फाइंड आउट करायचं आहे. मग याच्यामध्ये हे जे नंबर दिलेले याच्यामध्ये काहीतरी रिलेशन असतं आणि ते रिलेशन फाइंड आउट करून आपण इथं कोणतं नंबर येणार आहे ते काय करणार आहे? फाइंड आउट करणार आहे. तर अशा टाईपचा क्वेश्चन सुद्धा तुम्हाला इथं विचारला जातो. हा जो क्वेश्चन आहे हा नंबर सिरीज या टॉपिक वरती विचारलेला क्वेश्चन आहे. तर मग आपल्याला नंबर सिरीज हा टॉपिक सुद्धा कंप्लीट करणं गरजेचं आहे. तुम्ही जर बघितलं तर पुढचा जो प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे तो प्रिव्हियस इयर क्वेश्चन सुद्धा नंबर सिरीज वरचा विचारलेला आहे. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या टर्म्स दिलेल्या आहे ह्या टर्म्स मधल्या आपल्याला कोणती टर्म्स फाइंड आउट करायची आहे? रॉंग टर्म्स फाइंड आउट करायची. मग ही टर्म कशी फाइंड आउट करणार आपण? या टर्म्स मध्ये काहीतरी रिलेशन असणार आहे आणि त्याच्यापैकी या दिलेल्या टर्म पैकी एक टर्म ते रिलेशन सॅटिस्फाय करणार नाही, तर मग ती टर्म आपलं काय असणार आहे? अँसर असणार आहे. मग हा टॉपिक नंबर सिरीज वरचा आहे, म्हणजे नंबर सिरीज वरती दोन क्वेश्चन विचारलेले. त्यानंतर तुम्ही जर पुन्हा बघितलं तर आपल्याला इथे एक क्वेश्चन दिसतो. या क्वेश्चन मध्ये आपल्याला इथं जे वर्ड दिलेले तर हे वर्ड आपल्याला काय करायचे, डिक्शनरी मध्ये कोणत्या सिक्वेन्सनी दिले जातील ते फाइंड आउट करायचं आहे. मग हा क्वेश्चन सोडवण्यासाठी आपल्याला कोणता टॉपिक बघावं लागणार आहे, तर याच्यासाठी तुम्हाला लेटर सिरीज हा टॉपिक इथं डिटेलमध्ये बघावं लागणार आहे. मग तो लेटर सिरीज टॉपिकचा वापर करून आपण ह्या टाईपचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतोय.
तुम्ही जर बघितलं तर बघा तुम्हाला आणखी एक क्वेश्चन इथं दिसतोय. हा क्वेश्चन तुम्हाला कशावरती विचारलेला आहे? हा क्वेश्चन तुम्हाला नंबर सिरीज या टॉपिक वरती विचारलेला आहे. तर मग ह्या टाईपचे क्वेश्चन देखील तुम्हाला या सिस्टम वरती या टॉपिक वरती विचारले जाते. त्यानंतर तुम्ही पाहिलं तर आपल्याला आणखी एक क्वेश्चन दिसतो. हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, हा ब्लड रिलेशन वरचा क्वेश्चन आहे. कशावरचा क्वेश्चन आहे? Blood relation. तर मग ब्लड रिलेशन टॉपिक आपण इथं बघणार आहे. मग हे ब्लड रिलेशनचे क्वेश्चन कसे सॉल्व आउट करणार आहे, कसे सॉल्व करायचे हे आपण पुढील सेशनमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्याच्या ज्या ट्रिक्स आहे, टिप्स आहे, ते कसे फाइंड आउट करायचे हे आपण बघू. मग आपल्या लक्षात आलं आपल्याला कोणत्या कोणत्या टॉपिकचे क्वेश्चन विचारले जाते. ब्लड रिलेशन, नंबर सिस्टम, त्याच्यानंतर लेटर सिरीज याचे क्वेश्चन विचारले जाते. पुढील क्वेश्चन जर बघितला तर हा क्वेश्चन डायग्राम वरती विचारलेला आहे. मग डायग्राम वरती बघा आपल्याला काय केलेलं आहे, choose the different form of the rest. आपल्याला चार डायग्राम दिलेले आहे, ते चार पैकी आपल्याला वेगळ्या फॉर्मेट मधली कोणती डायग्राम आहे ते काय करायचं, शोधायचंय, चूज करायचंय. मग हा क्वेश्चन डायग्राम सिरीज वरती विचारलेला आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, पुढचा क्वेश्चन काय दिलेला आहे, स्टेटमेंट अँड कंक्लुजन. मग स्टेटमेंट आणि कंक्लुजन या टाईपचे क्वेश्चन सुद्धा आपल्या पेपरला विचारलेले आहे. तर मग हे क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे ते आपण बघणार आहे. त्यानंतर पहा हा क्वेश्चन सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा डायग्राम वरचा क्वेश्चन बघायला भेटतो. तर आपल्याला इथं ओरिजिनल डायग्राम दिलेले आहे आणि त्याच्याशी सिमिलर डायग्राम आपल्याला इथं काय करायला लावलेली आहे, फाइंड आउट करायला लावलेली आहे. मग डायग्रामचे क्वेश्चन बघा तुम्हाला इथं बघायला भेटले. त्यानंतर पुन्हा बघा हा एक क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन तुम्हाला डायरेक्शन वरती विचारलेला आहे. मग डायरेक्शन वरचे क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे ते आपण डिटेल बघणार आहे, ऍपमध्ये तुम्हाला बघायला भेटल. त्यानंतर आता हे डायरेक्शनचा क्वेश्चन झाला तर पुढचा क्वेश्चन तुम्ही जर बघितला तर पुढचा क्वेश्चन तुम्हाला कोणता दिसतोय, तुम्हाला पुन्हा एकदा ब्लड रिलेशन वरचा क्वेश्चन आलेला आहे. तर आपल्याला इथं यांच्यामधलं ब्लड रिलेशन विचारलेलं आहे. तर मग हा ब्लड रिलेशनचा क्वेश्चन देखील आपण सॉल्व्ह करणार आहे. तर मी तुम्हाला सध्या फक्त इथं काय सांगतोय, कोणत्या कोणत्या टॉपिक वरती कशा कशा टाईपचे क्वेश्चन विचारले जाते त्याचं डिटेल अनालिसिस आपण आज करतोय आणि याच्यानंतर हे सॉल्व्ह आपण पुढच्या सेशनमध्ये करणार आहे. तुम्ही जर बघितला हा क्वेश्चन सुद्धा पुन्हा कशावरती विचारलेला आहे, डायरेक्शन वरचा क्वेश्चन आपल्याला इथं बघायला भेटतो. डायरेक्शनचे क्वेश्चन, ब्लड रिलेशनचे क्वेश्चन, नंबर सिरीजचे क्वेश्चन, लेटर सिरीजचे क्वेश्चन, त्यानंतर मिसिंग टर्मचे क्वेश्चन इत्यादी टाईपचे क्वेश्चन आपल्याला इथं बघायला भेटते. पुन्हा एकदा हा क्वेश्चन कशावर आलेला आहे, मिसिंग the number. आपल्याला इथं नंबर दिलेले आहे, यांच्यामध्ये काहीतरी रिलेशन आहे, ते रिलेशन फाइंड आउट करून आपल्याला इथलचा जो मिसिंग नंबर आहे तो काय करायचा आहे, शोधायचा आहे. तर आपण जर बघितलं तर आणखी आपल्याला एक काही PYQ बघायला भेटतील. पुढील क्वेश्चन हा कशावरचा आहे तुमचा, कोडिंग डिकोडिंगचा क्वेश्चन आहे. मग हे आपण कोडिंग डिकोडिंगची कन्सेप्ट वापरून हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतोय. त्यासोबतच तुम्हाला इथं सिम्प्लिफिकेशनची सुद्धा कन्सेप्ट यूज करावी लागणार आहे. मग हे बघा, आता आपण जर नेक्स्ट क्वेश्चन बघितला तर नेक्स्ट क्वेश्चन मध्ये तुम्हाला परत एकदा कोडिंग डिकोडिंगचा क्वेश्चन बघायला भेटतो. म्हणजे आपल्याला नंबर्स दिलेले, अल्फाबेट्स दिलेले, त्यांच्यामधलं रिलेशन फाइंड आउट करून आपण हा क्वेश्चन काय करणार आहे, सॉल्व्ह करणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन जर बघितला तर या क्वेश्चन मध्ये काय म्हणलेलं आहे, आपल्याला इथलचं ऑड ऑप्शन शोधायचंय. मग याच्यापैकी चार ऑप्शन पैकी तीन ऑप्शन एकमेकांशी रिलेटेड आहे आणि जे ऑप्शन एकमेकांशी रिलेटेड नाहीये त्यांच्याशी ते ऑप्शन आपल्याला इथं काय करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर हा क्वेश्चन पुन्हा एकदा आपल्याला कशावरती विचारलेला आहे, डायग्राम वरती विचारलेला आहे. मग अशा टाईपचे क्वेश्चन तुम्हाला डायग्राम वरती विचारले जाते. आता तू पुढील क्वेश्चन जर बघितला तर या क्वेश्चन मध्ये काय म्हणले, choose the one which is the different from the rest three. आपल्याला इथं काय दिलेलं आहे, इथं ऑप्शन दिलेले आहे, याच्यापैकी आपल्याला काय करायचं, डिफरंट ऑप्शन कोणतं आहे ते फाइंड आउट करायचं. मग ते आपण कसं फाइंड आउट करणार, आपण यांच्यामधलं रिलेशन शोधणार आणि या चार ऑप्शन पैकी एक ऑप्शन ते रिलेशन सॅटिस्फाय नाही करणार, मग ते आपलं काय असणार, करेक्ट ऑप्शन. त्यानंतर जर बघितलं तर इथं आपल्याला एक नंबर लेटर सिरीज दिलेली, ते लेटर सिरीज मध्ये इथे एक क्वेश्चन मार्क आहे, त्या क्वेश्चन मार्कच्या जागी कोणता लेटर येईल ते आपल्याला फाइंड आउट करायचं. इथं चार ऑप्शन दिलेले, मग हे कसं फाइंड आउट करणार आपण, यांच्यामधलं रिलेशन शोधणार आपण. मग यांच्यामधलं रिलेशन शोधलं तर मग इथं ते रिलेशन वापरून कोणतं लेटर येईल याच्यापैकी ते आपल्याला शोधायचंय. तुम्ही जर पाहिलं तर पुढचा क्वेश्चन काय दिसतो तुम्हाला, पुढचा क्वेश्चन तुम्हाला व्हेन डायग्राम वरचा दिसतो. मग अशा पद्धतीने आपण काय केलं इथं जे 2008, 2016 आणि त्यानंतर MPSC चा लेटेस्ट पॅटर्न याच्यानुसार जे क्वेश्चन विचारले जाते ते बघितले. आता आपण पुढील सेशनमध्ये काय करणार आहे, याचे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याच्या ट्रिक्स बघणार आहे, PYQ solve करण्याच्या. तर चला भेटूया मित्रांनो आता पुढील सेशनमध्ये. तुम्हाला जर सेशन आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.